नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, तुमका माहितीच असा आपल्या श्रीदेव लिंगरवनाथ महाराजांच्या मंदिरात सध्या आर्चाचे कार्यक्रम चालू असत आणि आज चौदा एप्रिल महत्त्वाचा दिवस असा. अ, म्हणजे अकरा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत कार्यक्रम सलग चालूच असत, पण आजचो दिवस असा ना तो मुहूर्ताचो दिवस असा आणि आज जी काल पाषाणा बसवल्याने त्यांच्यामध्ये आज संजीवनी देतले असत. अ, तर अं, आज आप-, आता आपण देवळात जाऊया आणि बघूया कशा प्रकारे, अ, कार्यक्रम चालू असत ते. थोडंसं उशीर झालो हा माका, बारा वाजले आहेत आता दुपारचे. तर चला तर मग बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या दिवसात आपल्या मंदिरात काय काय होत आता.
गर्भगुडीमध्ये असलेल्या लोकांनी कृपया बाहेर या.
विघ्नेश्वरं शारदा वत्से कृष्णविवाहकौतुकमिदं चेतोरपु शृण्वतां स्वस्यैवाङ्गगुणानुवर्णनपै श्रान्तस्य विश्रान्तये नित्यं सोदरमूर्तये गुहकः.
सत्यं परं धीमहि सुमुहूर्तः.
कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले.
आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी सावंतवाडी संस्थानचे राजे आणि युवराज यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तमाम कोकणवासियांच्या वतीनं आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
राजा गावडे यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यावं. सुरुवातीला सन्मान होतोय राजा
हात वर करा.
टाळ्या देऊया जोरदार. एकेकाळी सावंतवाडी संस्थानामधील परगणा असलेला आपला पोखरण गाव आणि या ठिकाणी राजांचे या ठिकाणी आगमन. यानंतरचा सन्मान होतो आदरणीय आमदार वैभवजी नाईक. यानंतरचा सन्मान होतो आदरणीय आमदार वैभवजी नाईक. आपल्या तमाम कोकण ग्रामवासियांच्या वतीनं मंदिरामध्ये जे सहकार्य ज्यांचं लागलं त्यामध्ये पहिलं सहकार्य जर असेल तर ते आदरणीय वैभवजी नाईक यांना. जेव्हा मंदिराची मंदिराची खोदाई सुरू झाली, जेसीबीचा प्रश्न होता, आदरणीय आमदार साहेबांनी त्याला फार मोठं सहकार्य केलं. क मध्ये जेव्हा पर्यटन अंतर्गत जेव्हा मंदिर आलं तेव्हा सुद्धा त्यांनी भरघोस असा या निमित्त निधी प्राप्त करून दिला. यानंतरचा सन्मान होता आदरणीय युवराज लखनराजे भोसले.
सुस्वागतम. आजी सोनियाचा विनू वसे अमृताचा घडो या उक्तीप्रमाणे
देऊन आपल्या गावच्या सीमेच्या जवळील सीमा भागातील अनेक गावराजी त्या ठिकाणचे भक्तगण उपस्थित झाले. कोकण गावाच्या वतीने आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आलोक लोटलेला हा भक्तगणांचा हा मेळा तो क्षणही तेवढाच महत्वाचा आहे. मागच्या काळात अनेक पिढ्यांना आणि पुढच्या अनेक पिढ्यांचा एखाद्या.
तर आजचा तुमका जेवण दाखवतोय. ह्यो भात असा, ही बटाट्या वाटाण्याची भाजी हा आणि डाळ खाया.
आपल्या पाहुणे मंडळींना संधी देऊया.
आणि हकडे डाळ हा.
मायरोशनी आहेत, आत्या आहेत, मुली आलेल्या असतील आमच्या, त्यांना पहिली संधी देऊया.
शुभम शिवडावकर.
इतर गावातून सुद्धा महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
ह्यो कसलो तो?
गावाल्यांनी थोडं थांबूया.
अच्छा,
कृपया महाप्रसाद झाला तर आपल्या उजव्या बाजूने मंदिराच्या बाहेरच्या दिशेने जायचं आहे. तुमचा जेवण झाला.
या बघा हकडे पण जेवणाची तयारी चालू असा. हा मी तापलोय लवकर.
कृपया महिला वर्गाला हात जोडून विनंती आहे, कृपया आपण आधीच बसू नये. कृपया विनंतीला जरा सहकार्य करा. वाढताना गोंधळ होणार आहे. कृपया सहकार्य करा, जरा सहकार्य करा. घेऊन त्यांचं पूर्ण होऊन दे, त्यानंतर कृपया आपण बसून घ्या. कोणाची कॅप पडलेली आहे तर ती कृपया घेऊन जायची आहे. टोपी पडलेली आहे तरी ती घेऊन जायची आहे. करायचा
जेवण वाढणारे वाढपी स्वयंसेवक जे हय अन्न वाढता असत.
बसून घ्या, ह्या बाजूला जागा आहे. कृपया
माहेरवासनी
कोणाला महाप्रसाद घ्यायचा असेल तर त्यांनी कृपया इथे.
माहेरवासनी म्हणा, सर्वांनी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा.
तर आता वाढप्यांची पंगत बसली हा, शेवटची पंगत. जेवण बनवणारे आणि जेवण वाढणारे आता या शेवटच्या पंक्तीत बसले आहेत. चार वाजले आहेत दुपारचे.